डोळे उघडून बघा गड्यांनो.
जय जय विज्ञान मित्रांनो, माझं प्रयोगालय या उपक्रमात मी संध्या रविंद्र पाटील, इयत्ता पाचवी, शाळा गडखांब, वैज्ञानिक दृष्टिकोन अर्थात कार्यकरण भाग समजून घेणार आहे. प्रयोगाचे नाव पाण्याला स्वतःचा आकार नसतो. प्रयोगाचे साहित्य पाण्याची बॉटल, ग्लास, वाटी, बूच, डिश आणि कापलेली बॉटल. मित्रांनो, माझ्याकडे दोन पदार्थ आहेत. पहिला पदार्थ आहे डस्टर, दुसरा पदार्थ आहे पाणी. मित्रांनो, मी आता डस्टर ग्लासमध्ये टाकते, पण डस्टरचा आकार काही बदलला नाही. मित्रांनो, मी आता डस्टर वाटीत टाकते, पण मित्रांनो डस्टरचा आकार बदलला नाही. मित्रांनो, मी आता डस्टर बूचमध्ये टाकते, पण मित्रांनो डस्टरचा आकार बदलला नाही. मित्रांनो, मी आता पाणी ग्लासमध्ये टाकते. सांग बरं डिंपल, पाण्याचा आकार कसा आहे?
पाण्याचा आकार पाण्याचा आकार ग्लास सारखा दिसत आहे.
मित्रांनो बघा, मी आता पाणी वा वाटीमध्ये टाकते. सांग बरं प्राची, पाण्याचा आकार कसा आहे?
पाण्याचा आकार वाटीसारखा झाला.
बघा मित्रांनो, मी आता पाणी बूचमध्ये टाकते. सांग बरं सेजल, पाण्याचा आकार कसा झाला?
पाण्याचा आकार बूच सारखा झालेला आहे.
बघा मित्रांनो, मी आता डिशमध्ये पाणी टाकते. सांग बरं योगिता, पाण्याचा आकार कसा झाला आहे?
पाणीचा आकार डिश सारखा दिसतो.
निरीक्ष निरीक्षण डस्टर नाही, पाण्याचा आकार बदलत जातो पण डस्टर मात्र चौकोनच राहते. डिंपल, आता तू करून पहा बरं.
मित्रांनो, माझ्याकडं दोन साहित्य आहे. पहिलं आहे डस्टर, दुसरं आहे पाणी. मित्रांनो, डस्टर मी आता डस्टर पा ग्लासमध्ये टाकते, पण डस्टरचा आकार चौकोनीच आहे. मित्रांनो, आता मी डस्टर कापलेली बॉटलमध्ये टाकते. मित्रांनो, डस्टरचा आकार चौकोनीच आहे. मित्रांनो, आता मी डस्टर वाटी टाकते. मित्रांनो, वाट डस्टरचा आकार चौकोनीच आहे. मित्रांनो, आता मी बुच डस्टर बुचमध्ये टाकते. मित्रांनो, डस्टरचा आकार चौकोनीच आहे. मित्रांनो, आता मी डस्टर डिशमध्ये टाकते. मित्रांनो, डस्टर चौकोनीच आहे. आता मी ग्लासमध्ये पाणी टाकते.
मित्रांनो, ग्लासमध्ये पाणी टाकल्याने पाण्याचा आकार ग्लाससारखा प्राप्त झाला. मित्रांनो, आता मी कापलेली बॉटलमध्ये पाणी टाकते. मित्रांनो, काप पाण्याचा आकार काप कापलेली बॉटलसारखा प्राप्त झाला. मित्रांनो, आता मी पाणी वाटीमध्ये टाकते. मित्रांनो, पाण्याचा आकार वाटीसारखा प्राप्त झाला. मित्रांनो, आता मी पाणी बुचमध्ये टाकते. मित्रांनो, पाण्याचा आकार बुचसारखा झाला. मित्रांनो, आता मी पाणी डिशमध्ये टाकते. मित्रांनो, पाण्याचा आकार डिशसारखा प्राप्त झाला. यावरून पाण्याला आकार नसतो.
कार्य कारण भाग. ग्लासमधील पाण्याला ग्लाससारखा आकार प्राप्त होतो. बशीमधील पाण्याला बशीसारखा आकार प्राप्त होतो. वाट जर मी ते पाणी वाटीत ओतलं तर वाटीसारखा आकार प्राप्त होतो, पण डस्टर मात्र चौकोनच राहते. अनुमान. यावरून पाण्याला स्वतःचा आकार नसतो हे सिद्ध होते. मित्र हो, कुठले भाग्य, कुठले नशीब, कुठले दैव, कुठले संचित, कमजोर मनाचे खेळ सारे, वैज्ञानिक दृष्टिकोनात आले सारे, नियम त्याचे पाळत जा रे, नियम त्याचे पाळत जा रे. धन्यवाद. द्रवरूप पदार्थ कोणते? उत्तर, द्रवरूप पदार्थ पाणी, दूध, लिक्विड पेट्रोल हे द्रवरूप पदार्थ आहेत.
द्रव्य कसे वाहतात? उत्तर, उताराच्या दिशेने वाहतात. द्रव्याचे वैशिष्ट्य सांगा. द्रवाला स्वतःचा आकार नसतो.
द्रवाला इंग्रजीत काय म्हणतात? लिक्विड म्हणतात. पदार्थाचे तीन अवस्था कोणते? उत्तर, पदार्थाचे तीन अवस्था स्थायी रूप, द्रव्यरूप, वायुरूप.
द्रवरूप धातू कोणता आहे? उत्तर, द्रवरूप धातू पारा आहे.
द्रव्य कशाने बनला असतो? उत्तर, अणु, रेणू किंवा आयन.
माझा विवेक, माझा विवेक. Twinkle twinkle little star, twinkle twinkle little star, Phule Shahu Ambedkar. धन्यवाद.
कामयाब, हम होंगे कामयाब एक दिन. ओ हो, मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन.